हॅलो.
हा बोला.
आमचं पण झालं आता जेवण.
ताई, तुम्हाला मागे स्वामी समर्थ ताई.
चालेल मग तुमची धावपळ.
हा, श्री स्वामी समर्थ बोला ना ताई.
अ, तुम्ही गावी गेल्या होत्या का?
आता चाललीये <laughs> बोला ना, काय म्हणताय?
चला चला दादा, काय म्हणतो, बरे?
मला अनुभव सांगायचा आहे.
हा सांगा, फक्त ना जरा झटपट सांगितलं तर बरं होईल ताई.
मस्त. आम्ही चाललोय
कारण मी ट्रेन मध्ये आहे ना.
हो छोटासा आहे, छोटासा.
तर आ
मी आता स्वामींना म्हणत होती, ताईंचा फोन लागत नाही, ताईंचा फोन
वर्ध्याला, वर्ध्याला चाललोय.
हा ट्रेन मध्येच आहे ताई मी आता मी चाललीय ना.
लागत नाही. फोन म्हणजे काय, हा ऐकू पण येते.
काय
मी ते मागे मी पाहिलं होतं तुम्ही अ, बा मी अ,
हम्म हम्म हम्म.
ताडोबा, ताडोबा, चंद्रपूर.
फोन बंद आहे असं. तर मला का नाही,
नाही, दिवसभर तर बंद असतो, संध्याकाळी
Thank you.
हा हा, मला का नाही ताई पॅरालिसिस
चालू असतो. पण मी आजच निघाली का. हा बोला बोला.
चालेल.
झालेला, पॅरालिसिस झालेला आहे, दोन वर्ष झाले.
हा
अरे बापरे, कुठून बोलताय ताई तुम्ही?
हा, मी पुण्याहून बोलते.
हा
नाव सांगायचंय?
मी अमळनेर, मी अमळनेरची आहे.
हा. तुम्ही लेफ्ट व्हा म्हणजे त्यांच्याशी बोलेल मी.
अरे वा.
हा, उद्या बघ.
लीलाबाई ठाकूर, तुमचं चाळीस गाव आहे ना?
काय नाव तुमचं?
बाकी काय म्हणतो ललित, तुझं जेवण झालं?
लीलाबाई ठाकूर.
अच्छा अच्छा, हा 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 हा, माहित आहे ना ताई.
मागे केला होता मी फोन.
हो माहित आहे माहित आहे, बोला ताई.
अ, तर ते तुमचा कार्यक्रम पाहते ना मी, अनुभव अनुभव पाहते ना मी.
हाय. मावशीचे कॉल. हा ते
तर बघा, मी पॅरालिसिस झालेला आहे मला.
Thank you, thank you, thank you.
हा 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 हा.
आणि अ, मी
हो, मजा करत. हे बघ ते प्रति प्रतीक्षा मावशी होती ना.
हा बोला ना ताई, बोला ना.
हाय.
बघा, मी अ, चालता चालता तीनदा पडून गेली.
हळदी कुंकवाला आली आहे ना.
हा हा हा.
पडून गेली तर मला असं वाटलं, जोरात पडली बरं का,
आम्ही चौघी आहे. ते ही एक मावशी आहे, मयुरी मावशी.
हा.
एकदम जोरात पडली. तर माझ्या हाड
अरे बापरे.
हा, ही आता अमेरिकेला आहे.
किसल्या गेलं का,
अरे बापरे! हा हा.
हाड किसल्या गेलं का काय असं वाटलं मला.
त्यांच्याकडे सकाळ असेल. त्यांच्याकडे आता दुपार झाली असेल.
हा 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 हा.
ऐकू नाही येते ताई?
दुपार असेल ना, साडे अकरा झाले. काय दुपारच्या मग.
येते ना, मी ऐ मी ऐकते ना ताई.
ऐकते, हाड किसल्या किसल्या का काय असं वाटलं मला.
अरे बापरे!
काय चाललं बाकी?
हा हा हा.
पण मी फोटो वगैरे काढले पुण्याला, तर
आज कॉलेजला जायचंय.
हा हा हा.
त्याच्यामध्ये काहीच नाही झालं नाही बघा.
अरे बापरे!
आवरा आवरा.
मग आता कशी आहे तब्येत?
हो. आता एक व्यवस्थित चालता येतं थोडं थोडं.
किती वाजता जायचंय तुला कॉलेजला?
अच्छा, आणि घरी आहे ना कोणी काळजी घ्यायला?
हो हो, सून आहे ना, सून मुलगा.
हा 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 हा.
आता आणि तयारी कर.
हो.
हा आणि स्वामींची काय सेवा
मला हा छोटासा अनुभव.
थंडी कशी झाली का?
करता ताई?
थंडी कमी झाली?
स्वामींची सेवा तुम्हाला सांगितलं ना, अमळनेरचं केंद्र स्थापन झालं त्यावेळेस माझे
हा.
छान वाटत असेल तुला.
वडील आले होते केंद्र केंद्र हे करायला.
हो हो हो. बरोबर. हो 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 हो.
ते सांगितलं होतं तुम्हाला मी.
हम्म हम्म हम्म.
धुळ्यातले मंदिर बी हे केलं, धुळ्याच्या मंदिरात पण होते माझे वडील.
हा हा हा.
आम्ही पण सेवेकरी सत्तर साल एकाहत्तर सालापासून,
हा, छत्री घेऊन जा मग.
हम्म.
एकाहत्तर सालापासून सेवेकरी.
तुझं ऑफिस घर घरून आहे का आज?
अरे बापरे! हम्म हम्म.
हो हो.
हम्म हम्म हम्म.
ते स्वामी स्वामींचा अनुभव हा आलेला आहे मला.
नाही, खूप छान ताई.
आता पुन्हा पुन्हा काही अनुभव आलेला नाही.
मी शेअर करते. हा हा हा. मी शेअर करते हा ताई.
आम्ही सकाळी सव्वा सातला पोहोचणार आहोत वर्ध्याला.
हो हो हो.
श्री स्वामी.
आम्हाला गावात खूप.
हां, ट्रेनमध्ये आहे ना ताई मी.
ट्रेन आमची निघाली आठला.
हो हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो हो.
ठाण्यावर.
श्री स्वामी.
बर. स्वामी समर्थ.